Raja Rani & Family मी तुमची छायाताई तुमचे मनापासून स्वागत करते. बोला, सगळेजण कसे आहात? मस्त आहात ना? मजेत आहात ना? तर जे नवीन असाल चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करताना मला हे सांगा की तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून कमेंट करता आहात. आणि Raja Rani & Family यांचे व्हिडिओज बघत राहा आणि खूप छान छान मस्त कॉमेडी व्हिडिओ आहेत, काही डान्स आहेत आणि ब्लॉग टाकलेले आहेत इकडे तिकडे फिरायला गेलेले. आमच्या जाऊबाईचा बकऱ्याचा कार्यक्रम होता, तो सुद्धा आम्ही कार्यक्रम टाकलेला आहे, तर तो बघा नक्की, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. थोडा वेळ मिळाला म्हणून म्हटलं चला लाईव्ह राहूया आपण. तर लाईव्ह आहे मी, तर कमेंट करा पटापट एकदम. जेवण वगैरे सगळ्यांचं तर झालंच असेल. व्हिडिओ तुम्ही बघता का? व्हिडिओ बघत असाल तर नक्की लिंक शेअर करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. कमेंट कुठून करता आहात ते सगळं सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. छाया सिस्टर, अर्चना सिस्टर, मानसी सिस्टर, नमस्कार दादा, नमस्कार. बोला, कशा आहात आपण? लाईक डन करा. जेवण वगैरे झालं का प्रशांत दादा तुमचं? मानसी सिस्टरचा क्लास चालू आहे. अर्चना सिस्टर बाहेर गेलेली आहे, गावी गेलेली आहे. ते जरा एक आमची मावशी आहे ती ऑफ झाली आहे. आणखीन कॉमेडी व्हिडिओ पहा, डान्स पहा आणि मोठे मोठे ब्लॉग टाकलेले आहेत ते पण बघा. लिंक आवडली तर, म्हणजे व्हिडिओ वगैरे आवडले तर लिंक नक्की शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपला लिंक ठेवा आणि सांगा आमच्या छायाताईचं चॅनेल आहे. माझ्या बहिणी कशा आहेत? एकदम मस्त. तुमच्यासारखा भाऊ पाठीशी असल्यानंतर आम्ही मस्तच असणार दादा. <laughs> लाईव्ह आहात, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, सगळ्यात पहिलं लाईक डन करा. प्रशांत दादा, तुमचं झालं का जेवण?
लाईव्ह आहात, कमेंट करा, पटापट कमेंट करा. तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सांगा की आमच्या छायाताईचं चॅनेल आहे, मानसी सिस्टरचं चॅनेल आहे, अर्चना सिस्टरचं चॅनेल आहे. सगळ्यांना सांगा. मानसी सिस्टर हो आहे, तिचं ट्युशन चालू आहे, 4 वाजता ते फ्री होईल. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवरती सबस्क्राईब जरूर करा, लाईक डन करा भावानो बहिणीनो. व्हिडिओ बघताय ना, व्हिडिओ बघत राहा, लिंक शेअर करत राहा, लाईक डन करत राहा. काय दाखवू? क्लास चालू आहे तो, भरपूर मुलं बसलेले आहेत. <laughs> आणि आता मुलांच्या युनिट टेस्ट आलेल्या आहेत, तर त्यासाठी खूपच म्हणजे हाय हाय अभिजित दादा, नमस्कार. बोला, कसे आहात आपण? कुठून मेसेज केलेला आहे? लाईक डन करा दादा. मावशी म्हणा, ताई म्हणा, आई म्हणा, काकी म्हणा. मानसी, प्रशांत दादा म्हणतायत मानसी सिस्टरचा क्लास दाखवा. क्लास चालू आहे, क्लास चालू आहे, मुलं आहेत. सॉरी, नंतर परत कधी तुम्हाला सगळ्या मुलांना भेटवता येईल लाईव्हमध्ये. अभिजित दादा पुण्यावरून का? धन्यवाद दादा साहेब, तुमच्या छायेताईला सपोर्ट करा, लाईक डन करा दादा. काही नाही अभिजित दादा, तुमच्यासोबत सगळ्यांसोबत गप्पा मारतीये. लाईक डन करा दादा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ताई म्हणा, आई म्हणा, मावशी म्हणा, काकी म्हणा, आंटी म्हणा, चालतंय सगळं, काही हरकत नाहीये. <laughs> लाईक केला, धन्यवाद अभिजित दादा. मानसी सिस्टर कट्टी कट्टी कट्टी. <laughs> नाही दादा, क्लास चालू आहे, भरपूर मुलं आहेत, त्यासाठी नाही. मुलं अजून तुमच्याकडंच लक्ष देतील की आंटी काकी व्हिडिओ काढते म्हणून. नंतर सगळ्या मुलांना तुम्हाला हाय करायला सांगते लाईव्हमध्ये. <laughs> लाईव्ह आहात, कमेंट करा. अभिजित दादा पुण्यावरून मेसेज केलेला आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण तर झालेलंच असेल, आता 3:30 वाजले. हो दादा, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण?
आता 5 तारखेपासून श्रावण महिना चालू होतोय, तर मांस, मच्छी, मटण, अंडे दाबून खा मस्त एकदम. पोट भरून खा. 2 महिने आठवण नाही झाली पाहिजे गणपती बाप्पा जाईपर्यंत. आमच्या घरी गणपती असतात, गौरी गणपती असतात, त्याचा सुद्धा व्हिडिओ येईल बरं का. शॉर्टमध्ये व्हिडिओ येईल, लॉंगमध्ये व्हिडिओ येईल. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर लिंक नक्की शेअर करा आणि सांगा की आमच्या छायाताईचे व्हिडिओज आहेत, तर त्यांना सपोर्ट करा. गावागावातून, शहरा शहरांमध्ये आपलं हे छोटंसं चॅनेल मोठं होऊ द्या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. हो अभिजित दादा, मला रेसिपी येते की, भारी भारी जेवण बनवते मी. माझं Chhaya kitchen and blog channel आहे. छाया किचन अँड ब्लॉग हे चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं आहे. मी एक रेसिपी टाकली होती. मोठा झिंगा असतो ना, जाडा झिंगा, त्याची मी चटणी बनवून टाकली होती यूट्यूबला. तो माझा 1,55,000वरती व्हिडिओ गेला आणि त्याच व्हिडिओने माझं चॅनल मॉनिटाईज झालं. सबस्क्राईब कमी आहेत, मला वाटतं 6,000 सबस्क्रायबर आहेत, पण माझं चॅनल मॉनिटाईज झालं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. माझ्या घरी फ्रेंड आहे, शिकवा. ओके, मग माझं channel Chhaya kitchen and blog channel जे आहे ना दादा, ते करा की सबस्क्राईब आणि बघा व्हिडिओ. मराठी जेवण आहे, पारंपरिक पद्धतीने जेवण बनवून टाकते आणि नवनवीन पद्धतीचं जेवण बनवून टाकते. आता खूप दिवस झाले जरा रेसिपी टाकलेली नाही आहे, कारण मुलांची गडबड असते शाळेची, बाहेरच्या कामाची, याची त्याची, म्हणून जरा थोडा ब्रेक घेतलाय. टाकीन अजून रेसिपीज. आज बनवली होती हिरव्या मिरच्याची गवारीची शेंग, ज्वारीची भाकरी. तर आवडली सगळ्यांना, खूप छान लागली, मस्त खाल्ली सगळ्यांनी. लाईव्ह आहात दादानो, भावानो, बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तुम्ही, स्माईल खूप छान आहे काकी. धन्यवाद अभिजित दादा, thank you so much. Like करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईबर जरूर करा. आपल्या मराठी ताईला तुम्ही सपोर्ट करा. आणि माझं छाया किचन अँड ब्लॉग चॅनल आहे अभिजित दादा, तुमच्या फ्रेंडपर्यंत नक्की पोहोचवा. माझी स्पेलिंग आहे, कारण छाया म्हटलं की स्पेलिंगमध्ये गडबड होते. आणि माझा लोगो जो आहे ना तो किचनचा आहे, CHHAYA. माझा म्हणजे मी त्याच्यामध्ये रील्स पण टाकते, तर मी दिसेलच तुम्हाला नंतर ते त्याच्यामध्ये. लाईव्ह आहात दादानो, भावानो, बहिणीनो, मैत्रिणीनो, कमेंट करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. प्रशांत दादानी कट्टी घेतली आणि निघून गेले. <laughs> लाईव्ह आहात, कमेंट करा, चॅनेलवर सबस्क्राईब जरूर करा.
तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज माझे 18,000 सबस्क्राईब झालेले आहेत. तर लवकरात लवकर माझं चॅनल मोनिटाईज होऊ द्या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. लाईव्ह आहात तर कमेंट नक्की टाका. कमेंट कुठून करता आहात ते सुद्धा सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार. छाया, सॉरी, छाया किचन येते. Raja Rani & Family मध्ये मी तुमची छायाताई तुमचं मनापासून स्वागत करते. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा, थोड्या गप्पा मारा. काही चुकलं माकलं तर नक्की सांगा. का व्हिडिओ बघा. या तुमच्या छायाताईचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर तुम्ही लिंक तुमच्या व्हॉट्सअपला शेअर करा की आमच्या या छायाताईचं चॅनेल आहे. मी मुंबईवरून आहे, मुंबई गोरेगावला. तर माझं माहेर आहे धाराशिव आणि सासर आहे बीडकडे. तर बघा व्हिडिओ तुम्हाला आवडतील नक्की, खात्री आहे मला, कारण तुमच्या आशीर्वादाने. तुम्ही हाऊसवाईफ आहात का? हो दादा, मी हाऊसवाईफच आहे. मला 3 मुलं आहेत. माझा मोठा मुलगा 25 वर्षाचा आहे, मधला मुलगा 22 वर्षाचा आहे आणि तिसरा मुलगा माझा लहान मुलगा तो आता 16 वर्षाचा आहे. लाईव्ह आहात, कमेंट करा भावानो बहिणीनो, लिंक शेअर करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा. आपलं हाऊसवाईफ आहे, मिस्टर बोलले तुझ्यात आहे थोडीफार कला तर कर तू. सपोर्ट आहे त्यांचा खूप छान. मी पण बीडचा आहे आणि पुण्याला राहतो. ओके, बीडला. बीडला गाव कुठलं दादा तुमचं? बीडला तर म्हणजे बघा केज तालुका आहे, जिल्हा बीड आहे. माझं म्हणजे पिंपरी आहे ना, उत्तरेश्वर पिंपरी, तिथं माझं अढेळा बोरगाव म्हणून गाव आहे. खेडेगाव आहे पण खूप छान गाव आहे. गावातली माणसं पण खूप छान आहेत, भारी आहेत, मस्त. आपले बीडकडची लोक खूपच मस्त आणि छान आहेत. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडले तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा, लाईक डन करा. गावं माहिती आहेत? अरे वा, खूप छान दादा. तुमच्या या छायाताईला सपोर्ट करताल ना मग? आपण एकाच गावाचे बहीण भाऊ, मग नक्की सपोर्ट करा बरं का. धन्यवाद दादा, thank you so much. Live आहात भावानो बहिणीनो, कमेंट जरूर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक डन करा. मी तुमची छायाताई Raja Rani & Family वरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी पण तुमच्या मुलासारखाच आहे. हो का? बरं बरं, <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. असो. मग आता तुम्ही जॉब करता की अजून शिकताय अभिजित दादा?
लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. झोप यायला लागली. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा, लाईक डन करा. अभिजित दादा, खूप छान छान मेसेज केल्याबद्दल मी तुमची मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. सपोर्ट राहू द्या. लिंक शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी सोबत लिंक शेअर करा की सांगा आमच्या छायाताईचं चॅनल आहे, आईचं चॅनल आहे, काकीचं चॅनल आहे, कोणीही सांगा सांगा. जॉब लागला 12 रेल्वेमध्ये आहे. ओके, कॉंग्रॅच्युलेशन पुढच्या वाटचालीसाठी. खूप छान, मस्त. अभिनंदन, तुमचं मनापासून अभिनंदन अभिजित दादा. आता माझा मुलगा पण लागेल जॉबला, चालू आहे त्याचं पण शिकणं अजून. अभिषेक मोठा, शुभम मधवा आणि अथर्व लहान मुलगा. तर आता अभिषेकला आणि शुभमला सुद्धा जॉब लागेल तुमच्या आशीर्वादाने. तो माझं एज 20 आहे. अरे वा, 20व्या वर्षामध्ये जॉब लागला, कॉंग्रॅच्युलेशन. अजून पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. रोकडे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. माझं नाव आहे सौभाग्यवती छाया राजेंद्र रोकडे. आम्ही बघत नाही इकडे तिकडे. <laughs> खूप खूप मस्त, छान. मेहनत केली, मेहनतीचं फळ मिळालं, स्वतःच्या पायावर उभा राहिलात. खूप छान आनंदाची गोष्ट आहे. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. माझं नाव अभिजित मुंडे. अरे वा, मुंडे, हो, आपले बीडकडचे मुंडे साहेब. खूप छान अभिजित दादा, खूप छान, मस्त. अभिमान वाटला तुम्हाला 20व्या वर्षामध्ये जॉब खूप छान लागलेला आहे. असंच पुढं करत राहा, प्रगती करत राहा, आई वडिलांचा सांभाळ करा, स्वतःच्या पायावरती उभा राहा. कितीही मोठे व्हा पण आई वडिलांना कधी विसरू नका. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करत राहा, चॅनलवरती सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ जर आवडले तर लिंक शेअर करा, कमेंट करा. खूप छान, खूप छान. नक्की काकी, खूप छान, खूप छान बाळा, खूप छान, मस्त. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा, लाईक डन करा. <laughs> जेवणं सगळ्यांची झाले असतील, आता चहा पाण्याची वेळ झाली आहे. ओ हो, सॅलरी खूप छान, 40,000, सो नाईस, खूप छान. अशा मुलाचा आई वडिलांना तर खूप अभिमान वाटला पाहिजे आणि असायलाच हवा आहे की नाही? आई वडील तर खूप खुश झाले असतील की नाही अभिजित? खूप छान, मस्त. अजून तुझा पगार वाढू दे दादा, खूप छान. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. कोण कुठून मेसेज करते ते सुद्धा सांगा पटापट. आता मी फक्त थोडा वेळ आहे, 5-10 मिनटं. हो, खूप छान. लाईव्ह आहात, करा कमेंट करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता रनिंगवरती एक गाणं आहे, झालास साहेब मोठा, कमवितो तू भलत्या नोटा, विसरू नको रे आई बापाला. ते गाणं आहे, केलेलं आहे मी, ते बघा. कारण गाणं म्हणताना किंवा ऐकताना डोळ्यातले अश्रू तर थांबतच नाहीत, मन भरून येतं. याच वर्षी लागलो मी जानेवारीमध्ये. ओके, नवीन वर्षामध्ये नवीन आयुष्याची सुरुवात, खूप छान. अभिजित दादा, तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. 40,000 आहे, 47,000 रुपये तुला पगार आहे दादा. तर अजून तुझा पगार वाढू दे, लाखो रुपये तू महिन्याला कमव दादा. या काकीचा तुला आशीर्वाद आहे. आई वडिलांचा आशीर्वाद पहिला घे, मग या काकीचा आशीर्वाद घे. खूप छान, मस्त. I am proud of you. Live आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणखीन कमेंट करा. व्हिडिओ आवडले तर लिंक शेअर करा. तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, त्या आई बापानं तुला दुनिया दावली, त्या आई बापानं तुला दुनिया दावली. विसरू मेसवर जेवण आवडत नाही. हा, मेसवरचं जेवण आवडत नाही. ओके, हा, ते तर आहेच. पण काय असतं, वेळ काढावी लागते. जेव्हा वाईट वेळ काढताना माणूस, तेव्हा चांगली वेळ आपल्याला येते. आज तू मेसवरचं जेवण करतो अभिजित दादा, तू उद्या बायकोच्या हातचं जेवण करशील. <laughs> खूप छान आहे, ठीक आहे. वेळ काळ निघून जातो, वेळ कोणाची एकसारखी राहत नाही. तुझीही वेळ निघून जाईल. आणि तुझ्या या काकीचं चॅनल आहे छाया किचन अँड ब्लॉग, तर ते नक्की बघ. आणि दादा, तुला जर त्यातले रेसिपीज काही आवडल्या तर बघा, तुझ्या फ्रेंडला आहेत, मैत्रिणी आहेत त्यांना लिंक शेअर कर. वाईट दिवस काढणार तेव्हा आपल्याला चांगले दिवस बघायला मिळतात. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and comment करा. लिंक सबस्क्राईब करा प्लीज. तुमच्या ह्या छायाताईला सपोर्ट करत राहा. लाईव्ह तर भरपूर लोक येऊन गेले, पण कमेंट फक्त आता प्रशांत दादाने कट्टी घेतली आणि ते गेले निघून. आता अभिजित दादा तेवढे बात बोलतायत. अजून लाईव्ह आहेत तर प्लीज कमेंट करा की भावानो बहिणीनो. स्वाती जाधव, स्वाती ताई नमस्कार. ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आणि स्वाती ताई तुम्ही ताई तू जेवण घालतेस का ग? नाही ग, मी पैंजण घालत नाही. पैंजण माझ्या पायात नसतातच. मला ते म्हणजे जमत नाही. साडीचा फॉल अडकतो, त्याच्यामुळे मी जास्त काही घालत नाही पैंजण वगैरे. लाईव्ह आहात तर कमेंट करा. अरे वा, खूप छान ताई, मी डिझायनर आहे. हो हो, खूप छान खूप छान. स्वाती ताई, तुझं चॅनेल आहे का? चॅनेल असेल तर मला सांग, मी सुद्धा तुझं चॅनल सबस्क्राईब करेन आणि नवनवीन पैंजणाचे डिझाईन बघेन आणि माझ्या मैत्रिणींना सुद्धा सांगेन. बघा आमच्या स्वातीताईचं चॅनेल आहे, पैंजण बघा त्यांचे नवनवीन डिझाईन येतले, बरोबर ना? लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आहात चॅनेलवर सबस्क्राईब करा, लाईक डन करा, विसरू नका. तुमच्या या छायाताईला सपोर्ट करा. लाईव्ह आहात भावानो बहिणीनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा भावानो बहिणीनो. त्या आई बापान तुला दुनिया दावली, त्या आई बापान तुला दुनिया दावली. लाईव्ह आहात तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. शायद नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे मेसेज येत नाहीत. तर मेसेज तुम्ही टाकत राहा, कमेंट करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. स्वातीताईने एक दोन मेसेज केले आणि गायब झाल्या. डिझायनर आहात तर तुमचं चॅनल असेल तर दाखवा आम्हाला चॅनल. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. लाईव्ह आहात, कमेंट करा भावानो बहिणीनो. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा पटापट.
लाईव्ह आहात करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक डन करा.
The peacock had a gorgeous tail like no other bird. What can you
अंकुश दादा नमस्कार. बोला दादा, तुम्ही कुठून मेसेज केलेला आहे?
Why the peacock had a gorgeous tail colorful.
Live आहात भावानो बहिणींनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट.
What did the peacock?
फक्त आता 2-3 मिनिटं आहे मी, कारण अर्धा तासच मी लाईव्ह घेणार होती. 27 मिनिटं झालेले आहेत. लाईव्ह आहात, कमेंट करा. भावानो बहिणीनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या या छायाताईला नक्की कमेंट करा. व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लिंक शेअर करा. आणि तुम्हाला जर नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर छाया किचनला नक्की भेट द्या.
Not allow the peacock. In spite of a gorgeous tail, could not fly and flew down to the earth just like a ordinary
झोप यायला लागली आता.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक डन करा. खूप खूप धन्यवाद तुम्ही छान छान मेसेज केल्याबद्दल, चॅनलवर येऊन तुम्ही कमेंट केल्याबद्दल आणि लाईक डन केल्याबद्दल मी तुमची मनापासून खूप आभारी आहे. चला, मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते, कारण लाईव्ह लोक येऊन जात आहेत पण कमेंट करत नाही आहेत. तर ठीक आहे, पण जर तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर जर दिसलं तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका. Bye bye.